नमस्कार. 3,53,675 कोटींचे करार, सामंजस्य करार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंतजी आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या शिष्टमंडळाने तिसऱ्या दिवसातच करून मोकळे झालेले आहेत. याच मुख्यमंत्र्यांची कुचेष्टा, अवहेलना विरोधक आणि त्यात खास करून आदित्य ठाकरे, संजय राऊत, विजय वडेट्टीवार आणि इतर सोसो लोक करत होते, परंतु या सर्वांना आज खरी चपराक आमच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आज जगातील अनेक देश आपल्या महाराष्ट्राबरोबर उद्योगासाठी सामंजस्य करार करण्यासाठी इच्छुक आहेत आणि आज त्याचा हा आकडा सर्वांनी आपण ऐकला आणि पाहाल. महत्वाची गोष्ट काय, आजच्या या दिवसामध्ये अदानींनी सुद्धा अदानी एंटरप्राइजेस या कंपनीने 50,000 करोडचे सामंजस्य करारांवरती सह्या केल्या. आता त्याच्यामध्ये डेटा सेंटर्स उभारली जाणार आहेत. मुंबई, नवी मुंबई, पुणे या इथेही डेटा सेंटर्स उभारली जातील. 2 लाखपेक्षा जास्त युवकांना याच्यामधून रोजगार उपलब्ध होणार आहे. जी बोंबाबोंब गेले कित्येक महिने विरोधक करत होते, रोजगार नाही, रोजगार नाही, आज त्या रोजगारांना खरी सुरुवात होत आहे. दावोसमध्ये जी काही मेहनत मुख्यमंत्री, उद्योगमंत्री आणि संपूर्ण टीम घेत आहे त्या सर्वांना माझा सलाम. आणि जी काही चेष्टा कुचेष्टा इथे विरोधक करत आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे की आपण जेवढी काही आरडाओरड करायची असेल तेवढी करत राहा, परंतु या महाराष्ट्रातील जनता सर्व काही जाणते. हा आमचा जो काही मुख्यमंत्री आहे सर्वांच्या मनामध्ये त्याने घर करून ठेवलेलं आहे आणि हे मुख्यमंत्री दिवस रात्र मेहनत करतायत. ते आज दावोसला गेले स्वित्झर्लंडमध्ये, ते फिरण्याकरता नाहीत तर या महाराष्ट्राला नवी दिशा दाखवण्याकरता गेलेले आहेत. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट मी सांगेन तुम्हाला की एस कॅपिटल नावाची एक मोठी कंपनी स्वित्झर्लंडमध्ये दावोसमध्ये आलेली, त्यांनी सर्वांसमक्ष हे जाहीर केलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हातामध्ये भारत सुरक्षित आहे आणि 2025 मध्ये 2025च्या एंडिंग पर्यंत भारत हा जगातील तिसरी महासत्ता बनेल. ही गोष्ट ऐकून मला खरोखर आनंद झालाय. माझं केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला शुभेच्छा आहेत माझ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.